नमस्कार विद्यार्थी मित्रांनो इन्फिनिट मध्ये आपले स्वागत तर आज आपण बघणार टी आर टी आय पोलीस मिलिटरी स्पर्धा पूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस यामध्ये तुम्हाला जे प्रशिक्षण आहे तर ते तुम्हाला मोफत सुविधा मध्ये मिळणार आहे जे टी आर टी आय च तुम्ही फॉर्म फिलिंग केल्यानंतर तसेच तुम्हाला जे हजार रुपये स्कॉलरशिप मिळणार आहे तर यामध्ये तुम्हाला फॉर्म भरताना कोणत्या चुका टाळायच्या अपलोड करताना कोणती दक्षता घ्यायची आहे आहे त्याबद्दल हा व्हिडिओ तर तसेच आपल्या व्हिडिओजची तुम्हाला मिळणार आहे ज्यामध्ये तुम्हाला सर्व डॉक्युमेंटेशन केलेलं आहे की कशाप्रकारे तुम्हाला फॉर्म अपलोड करायचा आहे फॉर्म मध्ये कोणत्या चुका टाळायच्या आहे तर तुम्ही ज्या प्लेलिस्टमध्ये मध्ये आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता तर यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे जे ऑनलाईन पोर्टलमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे आयोगाची आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्नॉलॉजीचा काय केलेलं आहे वापर केलेला आहे त्यामुळे तुम्हाला या स्वरूपातच तुमचा जो फॉर्मॅट असणार आहे एक्झामचा तो कागदपत्रांचा इथे अपलोड करायचा आहे जसे की तुमची जी ऑन डी पीडीएफ फॉर्मॅट इज अलाउड फॉर अपलोडिंग डॉक्युमेंट्स एक्सेप्ट फोटो अँड साईन म्हणजे तुमची जी फोटो अँड साइन च्या व्यतिरिक्त काय करायचं आहे जे पीडीएफ डॉक्युमेंट मध्ये तुम्हाला बाकी गोष्टी अपलोड करायच्या आहेत ठीक आहे थीके? डॉक्युमेंट्स मस्ट बी स्कॅन्ड नॉट फोटोज फॉर फ्रॉम मोबाईल कॅमेराज म्हणजे हे जे तुमचे डॉक्युमेंटेशन करणार आहात तुम्ही मोबाईल फोटो डिरेक्टली अपलोड नाही करणार आहात ते स्कॅन्ड तुम्ही फोटोज डॉक्युमेंट अपलोड करणार आहात मग त्यासाठी तुम्ही स्कॅनचं एखादा ॲप डाउनलोड करू शकता त्याद्वारे सुद्धा तुम्ही डॉक्युमेंटेशन स्कॅन करून अपलोड करू शकता यूज थ्री हंड्रेड डी पी आय म्हणजे डॉट्स पर इंचेस फ्रॉम स्कॅनिंग क्लिअर टेक्स्ट अँड स्टॅम्प म्हणजे बेसिकली तुमचं जो टेक्स्ट असणार आहे स्टॅम्प असणार आहे ते क्लिअर असले पाहिजेत विजिबल असले पाहिजेत सेव्ह इन पीडीएफ डिरेक्टली फ्रॉम दी स्कॅनर म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला पीडीएफ फॉर्मॅटमध्ये म्हणजे स्कॅन केल्यानंतर ती कॉपी तुम्हाला पीडीएफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करायची आहे इन्श्युअर द डॉक्युमेंट्स इज अपराईट नॉट रोटेटेड डॉक्युमेंट हे तुम्हाला स्ट्रेट अपलोड करायचं आहे ऑब्वियस आहे नॉट रोटेटेड उलटे सुलटे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे नाहीत पीडीएफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचं आहेत आणि कसं करायचं आहे फोटो आणि साईन हे कशामध्ये डॉक्युमेंट्समध्ये अपलोड करायचं आहे हे अपडेट आहे डू नॉट क्रॉप फुल पेजेस मस्ट बी विजिबल असले पाहिजे ऑबियस आहे स्टील स्टॅम्प्स अँड सिग्नेचर मस्ट बी क्लिअर टेक्स्ट मस्ट बी क्लिअर डार्क अँड रिडेबल एन्शुअर नो ब्लर ग्लेअर शॅडो ऑर टिल्टेड स्कॅन्स ओके तर मग तुम्हाला काय करायचं आहे डॉक्युमेंटेशन करताना फोटो आणि साईन हे डॉक्युमेंटमध्ये करायची आहे आणि जे बाकीचे जे पीडीएफ्स आहेत जसे कि सील की तुमचं डोमॅसिल आहे जात वैधता प्रमाणपत्र आहे दहावी बारावीचं सर्टिफिकेट आहे तर हे तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचं आहे ठीक आहे तर यासाठी जी स्कॉलरशिप असणार आहे ती टोटल किती असणार आहे बहात्तर हजार पदांसाठी असणार आहे यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती आहे ते सुद्धा तुम्हाला माहिती आण द्याबद्दल तुम्हाला काही इन्फॉर्मेशन नसेल तर जी आपली इन्फिनिटी अकॅडमीची प्ले जी प्लेलिस्ट आहे स्पर्धाची त्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे लेक्चर्स मिळून जाणार आहेत की कोणते कोणते डॉक्युमेंट्स पडताळणी वेळेस काय काळजी घ्यायची आहे यावरती पूर्ण प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता ठीक आहे आणि यासाठी तुम्हाला अर्ज भरताना काही मोफत तुम्हाला जे मार्गदर्शन केलं जाणार आहे त्यासाठी तुम्हाला एक गुगल फॉर्म भरायचा आहे त्यान त्याद्वारे तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन इथे मिळणार आहे ठीक आहे आणि यासाठी तुम्हाला जे संपर्क करायचा आहे आपला डबल एट थ्री झिरो फाय टू सिक्स एट झिरो टू या आपल्या पुण्याची जी ब्रांच आहे त्यावरती आणि नाशिक ब्रांचला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर नाईन वन वन नाईन फाईव्ह एट सेवन वन नाईन वन या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचं आहे ठीक आहे अशाच माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करा थँक्यू